नमस्कार मंडळी, स्वाद कोल्हापुरी मातीचा या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला, मी तर दोन शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत बघा, आणि चांगल्या कट करून घ्या आणि आपल्याला ह्या उकडून घ्यायचं आहे. न कळत आपल्याला मुलांना काहीतरी खाऊ घालायचं असलं तर ह्या अशा पद्धतीनं तुम्ही करून बघू शकताय. मुलं कुठलीही भाजी खात नाहीत एक एकदा, मग आपल्याला काहीतरी काळजी राहून राहत्या, हे खाल्लं नाही ते खाल्लं नाही, कधी खाणार आपली मुलं, म्हणून काहीतरी आयडिया करून आपल्याला पोरा मुलांच्या पोटात भाजी गेली पाहिजे. त्यासाठी मी इथं दोन शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत बघा, चांगल्या कट करून धुवून घ्यायचे आणि आपल्याला उकडून घ्यायचे. तुम्ही इथं कुकरला पण लावू शकता, चार शिट्ट्या करू शकता. मी असं या भांड्यातच गरम करणार आहे, उकडत घालणार आहे. थोडंच मी इथं छोटा तांब्या मी पाणी घातलेलं आहे, तेवढंच अंगापुरतं पाणी घालायचं आहे. मीठ घाला चवीनुसार थोडं. बघा हे आता उकडत ठेवायचं दिलेलं आहे बघा, मी आता एवढं पाणी दाखवलेलं आहे बघा, जास्तही नाही, आपल्याला त्या पाण्याचा पण वापर करायचा आहे, त्यामुळं थोडंच पाणी वापरा. जर लागलं तर घाला. आता ह्या चांगल्या शेंगा उकडल्या आहे, पूर्ण चेंदा मेंदा झाला पाहिजे आपल्या ह्या शेंगांचा, असं एवढं उकडून घ्या. त्यामुळे तुम्ही कुकरलाही लावू शकता, मी तर नाही भांड्यातच शिजवून घेतले. आणि चांगला त्यातला गर आपल्याला काढायचा आहे, पूर्ण हे करून घ्या हाताच्या साहाय्याने, किंवा तुम्ही वाटी पण घेऊ शकताय, पळीने पण तुम्ही घासू शकताय. बघा सगळा अर्क आणि अर्क त्या शेंगातला निघला पाहिजे आपल्याला. बघा पूर्ण बघा दोन शेंगाचा एवढा अर्क भरपूर निघालेला आहे. तुम्ही किती माणसांचं करणार त्यावर तुम्हाला अवलंबून राहणार. शक्यतो लहान मुलांनाच करून द्या, मोठ्यांना दिला तरी चालेल. बघा दोन शेंगांचा अर्क एवढा निघालेला आहे. तुम्ही डायरेक्ट पण हे पीठ घालून तुम्ही करू शकता पराठा, पण नाही, मी हे वेगळ्या पद्धतीने करत आहे बघा. तर हा जेवढा अर्क निघाला आहे तो मी गरम करणार आहे. पहिला शिजलेलाच आहे तरी मी थोडा गरम करणार आहे. चांगला हलवत राहा. मी लोखंडाच्या तव्यामध्ये शिजवत आहे बघा, त्यातलं लोह पण मिळते आपल्या मुलांना सगळंच होतं. आता मी इथं दोन चमचे आपल्या डाळीचं पीठ घेतले, चणा डाळीचं, थोडी हळद, मीठ, तिखट, ओवा घेतलाय, बडीशेप घेतले आणि गरम मसाला घेतलाय. जरा जरा अगदी जरा जरा घ्या, तिखटही नको आपल्याला आणि सपकही नको, मध्यम घ्या.
आपली मुलं खाणार आहे त्यामुळं आपल्याला मसाला पण जास्त वापरायचा नाहीये, थोडा चवीनुसार वापरायचा. सगळं चिमूट चिमूटभर मी असं घेतलेलं आहे बघा. आपलं तिखट तेवढं मी जरा बऱ्यापैकी घेतलं आहे. चांगलं मिक्स करा, घट्ट येईस्तोपर्यंत शिजवून घ्या हे सारण. त्यातल्या गुठळ्या फुटल्या पाहिजेत बघा आपल्या डाळीच्या पिठाच्या. ते घातल्यानंतर चांगलं शिजवून घ्या. घट्ट येण्यासाठीच मी दोन चमचे डाळीचं पीठ घातले. आता हलवत आहे त्याच चमच्यानं मीच पीठ घेतलं आहे, दोनच चमचे. दोन शेंगाचे हेला दोन चमचे पीठ वापरलेलं आहे बघा मी इथं. बघा आता आपली नेहमी कणिक घेतो गव्हाच्या पिठाची, तशी घटशीर कणिक मळून घ्या बघा, व्यवस्थित घ्या. आपल्याला सारण भरायचं आहे त्यामुळं त्याचं हे मोठं हे करून घ्या गोलाकार, जसं आपण पुरण भरतो त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे आपल्याला इथं. बघा किती घट झालं, गार झाले आणि घट होते हा हे. आणि मोदक कसं करतोय तसं पूर्ण पॅक करून घ्या. जेवढी घट्ट कणिक भरचीला तेवढं तुमचा पराठा चांगला येईल बघा. कणिक घट्ट पाहिजे आपली वरची. आणि गार पूर्ण गार झाल्यासवर सारण पराठा करायला घ्यायचं नाही, नाहीतर फुटतोय बघा. पीठ ह्या जरा लावून पूर्ण सगळीकडे सारण पसरलं पाहिजे बघा. आणि अलगद लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्या बघा. जसं सारण केवढं आहे त्यानुसार तुम्ही पराठा करू शकताय. म्हणजे बऱ्यापैकी सारण होतं म्हणून मी छोटाच करणार आहे. आकार दिला की झालं आपलं काम. जेवढा जास्त जाड करशील तेवढा खाण्यास मज्जा येईल पराठा. पातळ काही नको आपल्याला पराठा, गुबगुबीतच पाहिजे. बास मी एवढा छोटा केला आहे बघा. तुम्ही मोठं पण करू शकता, गोळा मोठा घेऊन आतलं सारण भरपूर घालून. तवा मी आधीच तापत ठेवला होता पराठा शेकण्यासाठी. आधी बिन तेल लावता किंवा तूप लावताच पराठा भाजून घ्या इकडून तिकडून आणि मगच तूप घाला, कारण की लगेच धूर निघते. मी तर तूप घालत आहे, तूप घातले की पराठा काहीतरी औरच लागतोय, त्यामुळे तूपच वापर करा तुम्ही. तुपाबरोबर खायला मस्त गरम गरम लागते बघा.
तूप जरा जास्तच लावा. इकडून तिकडून चांगलं पलटी भाजून घ्या. जेवढा खरपूस छान भाजचीला, लय पण करपून टाकू नका, खरपूस म्हणले मी. सारखा आलटून पलटून टाकत राहा. खरोखर एकदा नक्की रेसिपी ही करून बघा. लहान मुलांना तरी खूपच उपयोगी आहे ही रेसिपी. मी करून खाऊन बघितले आहे आणि मगच तुम्हाला सांगत आहे. बघा, ट्राय एकदा करा. कशी.